आता सगळ्यात मोठा पेच काय झालेला आहे अंबरनाथ नगरपरिषदेत, जिल्हाधिकाऱ्यांची 2 पत्र मुख्याधिकाऱ्यांना आलेली आहेत, कारण त्यांचं काम आहे इथे इन्फॉर्म करणं, आमच्याकडे कुठले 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 गट आलेले आहेत. तर जिल्हाधिकाऱ्यांनी 2 पत्र पाठवलेली आहेत. एका गटात 32 लोक आहेत, दुसऱ्या गटामध्ये 32 लोक आहेत. म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांच्या पत्रानुसार इथे 64 नगरसेवक झाले, इथे निवडून आले 59 लोक.
एकूण निवडून आलेले नगरसेवक.
सरकार जर करणार नसेल आणि सरकारला जर स्वतःच्या अब्रूची लक्तरं जर न्यायालयामध्येच काढून घ्यायची असतील तर ते वेळ काढूपणा करतील. परंतु सरते शेवटी मी तुम्हाला सांगतो, मला जे आता चिन्ह दिसत आहेत, अंबरनाथ नगर परिषद जी आहे ती कदाचित येणाऱ्या काळामध्ये बरखास्त होईल.
नमस्कार, Media Bharat न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी आहे प्रफुल्ल केदारे. अंबरनाथच्या निवडणुका पार पडल्यानंतर इथलं राजकारण हा महाराष्ट्रातला अतिशय चर्चेचा विषय झालेला आहे. एकेकाळी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष एकमेकाच्या विरोधात लढले, मात्र सत्तेच्या वेळी दोघंही अंबरनाथ विकास आघाडी स्थापन करून एकत्र आले आणि सत्ता स्थापनेचा प्रयत्न केला. परंतु उपनगराध्यक्ष पदाच्या निवडीचा जेव्हा विचार आला, शिवसेनेने आपली संपूर्ण ताकद लावून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपल्याकडे खेचलं आणि उपनगराध्यक्षपद आपल्या पदरात पाडून घेतलेलं आहे. त्यामुळे आता जेव्हा विषय समित्यांच्या वाटपाचा विषय येईल तेव्हा ती प्रमाणशीर वाटपामध्ये प्रशासनाची फार मोठी गोची होणार आहे की या संदर्भात आता नेमका निर्णय काय घ्यावा, या सगळ्या गोष्टींवर भाष्य करण्यासाठी माझ्यासोबत आहेत कायद्याने वागा लोकचळवळीचे प्रणेते राज असरोंडकर. एकंदरीत ह्या राजकारणाच्या चिखलाकडे कसं पाहता?
तुम्ही असं म्हणालात प्रफुल्लजी की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा चर्चेचा विषय झालेला आहे. माझ्या मते हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चेष्टेचा विषय झालेला आहे. अंबरनाथ नगर परिषदेतलं जे राजकारण आहे, इतकं घाणेरडं राजकारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, आता मला माहीत नाही बाकीच्या ठिकाणी काय परिस्थिती आहे, पण हा एक नमुना म्हणून, घाणेरड्या राजकारणाचा एक नमुना म्हणून ह्या राजकारणाकडे बघायला आपल्याला हरकत नाही. काय झालंय बघा, परिस्थिती कशी आहे की भारतीय जनता पार्टीचे 14 नगरसेवक, काँग्रेसचे 12 नगरसेवक, राष्ट्रवादीचे 4 नगरसेवक आणि अपक्ष 2.
बरोबर,
ही निवडणूक पश्चात आघाडी जी आहे, अंबरनाथ विकास आघाडी, ही या लोकांनी बनवली आणि जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी पत्र दिलेलं आहे. मिटिंग घेऊन सगळं गटनेता नेमून अभिजित करंजुले हे त्या आघाडीचे त्यांनी गटनेता नेमले आणि त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना परवानगी दिलेली आहे.
बरोबर.
त्यावेळेला शिवसेनेची जी आघाडी आहे ती शिवसेनेचे जे सदस्य आहेत जेवढे आणि त्यांच्यामध्ये एका दुसरा जो अपक्ष असेल त्याच्याबरोबर त्यांनी शिवसेनेची आघाडीसुद्धा तिथे नोंद झालेली आहे. आता सुरुवातीची जी काही ही सगळी गणितं आल्यानंतर ज्या वेळेला उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक जेव्हा लागली, ऐन वेळेला आपल्याला असं चित्र दिसलं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चे 4 नगरसेवक हे शिवसेनेच्या आघाडीमध्ये गेले आणि त्यांनी आता उपनगराध्यक्षपद स्वतःकडे खेचून आणलेलं आहे.
खेचलेलं आहे.
सगळ्यात पहिली जी सुरुवात आहे ती काँग्रेसचे जे नगरसेवक आहेत त्यांच्या वर्तनापासून आपण करूया.
त्यांची भूमिका.
काँग्रेसचे 12 नगरसेवक हे अंबरनाथ विकास आघाडीचे आधी सदस्य झाले, त्यांचा भारतीय जनता पार्टीतला प्रवेश हा त्याच्यानंतर झालेला आहे.
बरोबर.
याचा अर्थ लक्षात घ्या, कायद्याच्या भाषेमध्ये याचा अर्थ असा होतो,
ते काँग्रेसचेच नगरसेवक होते.
त्याचा अर्थ असा होतो की जेव्हा ते अंबरनाथ विकास आघाडीमध्ये गेले तेव्हा त्यांचं काँग्रेसचं अस्तित्व संपलं आणि त्या अंबरनाथ विकास आघाडीचे सदस्य झाले.
बरोबर आहे.
आणि ज्या वेळेला त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला तर तो प्रवेश त्यांनी काँग्रेसचे नगरसेवक म्हणून केलेला नसून त्यांनी अंबरनाथ विकास आघाडीचे सदस्य म्हणून तो प्रवेश केलेला आहे.
आघाडीच.
एका अर्थाने त्यांचं ते पक्षांतर झालेलं आहे.
बरोबर.
आणि अशा वेळेला 32 मधले 12 नगरसेवकांनी जर दुसऱ्या पक्षामध्ये जर गेले, पक्षांतर केलं तर त्यांचं सदस्यत्व राहतं का? हा खूप मोठा प्रश्न आहे. मला जितकं प्राथमिक जे कळतं, माझ्या प्राथमिक माहितीनुसार काँग्रेसचे जे नगरसेवक आहेत 12चे 12 ते पक्षांतराच्या कायद्यानुसार अपात्र ठरले पाहिजेत.
या संदर्भात तुम्ही जिल्हाधिकारी असतील किंवा इथं स्थानिक जे प्रशासन प्रमुख आहेत त्यांच्याकडे तक्रार केली आहे का?
तर सगळ्यात पहिलं पत्र मी मुख्याधिकारी आणि नगराध्यक्षांना दिलेलं आहे अंबरनाथ नगर परिषदेच्या. आणि इमिजिएट पहिली आपण काळजी काय घेतली की तुम्ही जेव्हा निवडणूक पश्चात आघाडी जेव्हा बनवता त्यावेळेला तुमचं पक्षीय अस्तित्व संपुष्टात येतं, बरोबर. त्यामुळे आता भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी या पक्षांना स्वतंत्र गटनेता, स्वतंत्र दालन, स्वतंत्र भत्ते, वाहने ही देण्यात येऊ नयेत असं पत्र मी नगराध्यक्षांनी मुख्याधिकाऱ्यांना दिलेलं आहे.
हे सगळे लाभ त्यांच्या हक्काचे नाही आहेत.
नाही, ते त्यांना दावाच करू शकत नाही. त्यांचं अस्तित्व संपल्यानंतर काँग्रेसचं अस्तित्व संपलं आहे. अंबरनाथ विकास आघाडीचे तुम्ही सदस्य झालेला आहात, अभिजित करंजुले हे तुमचे गटनेता आहेत आणि त्या 32 लोकांना अभिजित करंजुलेंचा व्हीप जेव्हा लागू होणार आहे तर त्यामुळे ह्यांचं स्वतंत्र गटनेता आता हे राहिलेले नाही आहेत. आता पुढची घडामोड काय घडलेली आहे, ह्यांच्या तंगड्या आता एकमेकांमध्ये कशा अडकलेल्या आहेत त्याही तुम्हाला सांगतो. पुढची घडामोड अशी घडली की राष्ट्रवादीचे 4 नगरसेवक बाहेर पडले आणि ते शिवसेनेबरोबर आले आणि त्यांनी आता स्वतंत्र आघाडी बनवली 32 लोकांची, बरोबर. आणि नगराध्यक्ष पदाला त्यांनी वोटिंग करून निवडून आली. अभिजित करंजुलेंनी असा इशारा दिलेला होता की ह्यांना माझा व्हीप लागू होतो, हां, त्यामुळे आता राष्ट्रवादीच्या लोकांचं जे मतदान आहे ते क्रॉस वोटिंग आहे, हां, त्यांच्या व्हीपच्या उल्लंघन आहे ते.
अच्छा.
आता मुद्दा असा आहे, अभिजित करंजुले हे त्यांच्या अपात्रतेची मागणी करणार आहेत का राष्ट्रवादीच्या नगरसेवकांची? त्यांनी जर तशी मागणी केली तर ह्या 4 लोकांचा अपात्रता होईल राष्ट्रवादीच्या. पण मला नाही वाटत की अभिजित करंजुले अशी मागणी करतील.
का?
त्याचं कारण असं आहे की जो नियम कायदा आणि जे लॉजिक हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या 4 लोकांना लागू होईल, ते सेम लॉजिक हे काँग्रेसच्या 12 नगरसेवकांना लागू होईल आणि त्या सेम ग्राउंडवर त्यांची पण अपात्रता होईल.
ते काँग्रेसला लागू होईल.
यांच्या तंगड्या आता एकमेकांमध्ये अडकलेल्या आहेत. आता सगळ्यात मोठा पेच काय झालेला आहे अंबरनाथ नगर परिषदेत, जिल्हाधिकाऱ्यांची 2 पत्र मुख्याधिकाऱ्यांना आलेली आहेत, कारण त्यांचं काम आहे इथे इन्फॉर्म करणं, आमच्याकडे कुठले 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 गट आलेले आहेत.
हो.
तर जिल्हाधिकाऱ्यांनी 2 पत्र पाठवलेली आहेत. एका गटात 32 लोक आहेत, दुसऱ्या गटामध्ये 32 लोक आहेत. म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांच्या पत्रानुसार इथे 64 नगरसेवक झाले, इथे निवडून आले 59 लोक, 59 जागांसाठी निवडणूक झालेली आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या 2 पत्रानुसार आता 64 सदस्य झाले इथे.
एकूण निवडून आलेले नगरसेवक
आता प्रश्न असा निर्माण होतो की प्रमाणशीर प्रतिनिधित्व जेव्हा दिलं जाणार पक्षीय बलाबलानुसार, तर मुख्याधिकारी जे आहेत ते भाजपाचे 14 गृहीत धरणार की अंबरनाथ विकास आघाडीचे 32 धरणार, ते काँग्रेसचे 12 गृहीत धरणार की अंबरनाथ विकास आघाडीचे 32 धरणार, ते राष्ट्रवादी काँग्रेसचे 4 धरणार की अंबरनाथ विकास आघाडीचे धरणार, की शिवसेनेचे 32 धरणार की शिवसेनेला वेगळं धरणार.
त्यांची मोठी अडचण.
ही मोठी गुंतागुंत आता इथे अंबरनाथ नगर परिषदेत झालेली आहे. आता असं झालेलं आहे की त्यांचं माझं जे फोनवर बोलणं झालं मुख्याधिकाऱ्यांशी, तर त्यांचं असं म्हणणं आहे की दुसरा गट जो झालेला आहे तर असं इन्फॉर्म करता येतं का, ह्याच्यावरती आम्ही सगळं तपासतोय, कायदेशीर त्याच्या बाजू काय आहेत, शासनाकडून वगैरे आम्ही मार्गदर्शन मागवतोय, त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेऊ. परंतु आम्हाला 7 दिवसामध्ये विषय समित्यांची निवडणूक घ्यावी लागते कायद्याप्रमाणे. तर हे सगळं आता जो पेच निर्माण झालेला आहे हा सरते शेवटी जर राजकीय पक्षांनी हा नाही सोडवला, हा सरकारने जर नाही सोडवला, याच्यामध्ये मला सगळ्यात मोठी गंभीर गोष्ट काय दिसते की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास खाता आहे, नगरविकासचे मंत्री आहेत, ते बॉस आहेत या सगळ्या प्रशासनाचे, आणि त्यांना हे सगळे कायद्यांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी एकनाथ शिंदेची आहे.
नगर रचना विभाग
ते जर कायदा तोडून जर त्यांचं राजकारण करत असतील, नगरविकास मंत्री जर कायदा तोडून राजकारण करत असतील, फार गंभीर गोष्ट आहे महाराष्ट्राचं एक राज्य म्हणून, सरकार म्हणून, आणि एक अराजकता आपण याला म्हणू शकतो या सगळ्याला.
हा गुंता सोडवतील का?
आणि राहिला प्रश्न की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राहिला प्रश्न अजितदादा पवार, ते उपमुख्यमंत्री आहेत, आणि सरकारमधले पक्ष जर इतक्या बेजबाबदारपणाने वागत असतील आणि त्यांच्या मनाला जे वाटेल त्याप्रमाणे गट बनवणे, गट तोडणे आणि वाटेल ते माणसं पळवणे, नगरसेवक पळवणे, या गोष्टी जर करत असतील तर ही खूप गंभीर गोष्ट आहे. मला असं वाटतं ही सरते शेवटी ही न्यायालयापर्यंत ही सगळी गोष्ट जाईल आणि उच्च न्यायालयाने जर ह्याच्यामध्ये व्यवस्थितपणे तारकावर तारका न देता हे प्रकरण चालवलं आणि जर फास्ट ट्रॅकवरती जर ही केस चालली तर महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांना आणि राजकीय नेत्यांना ती मोठी चपराक असेल, त्यांना एक मोठी झापड असेल उच्च न्यायालयाची.
पण तुम्ही एकंदरीत ज्या पद्धतीने पाठपुरावा करताय, तुम्हाला वाटतंय का, आता तुम्ही मुख्यमंत्र्यांचा, 2 उपमुख्यमंत्र्यांचा उल्लेख केलाय, की नियम कायदे अटींचं पालन केलं जाईल का इथे?
कसं असतं, सरकार हे सरकार असतं. खरं म्हणजे सरकारची जबाबदारी आहे नियम कायद्यांची अंमलबजावणी करणं. सामाजिक कार्यकर्त्यांचं काम आहे सरकारशी पत्रव्यवहार करून नियम कायद्यांच्या अंमलबजावणीसाठी आग्रह करणं, बरोबर? हे सरकारचं काम आहे. म्हणून मी काय म्हटलं, सरकार जर करणार नसेल आणि सरकारला जर स्वतःच्या अब्रूची लक्तरं जर न्यायालयामध्येच काढून घ्यायची असतील तर ते वेळ काढूपणा करतील. परंतु सरते शेवटी मी तुम्हाला सांगतो, मला जे आता चिन्ह दिसत आहेत, अंबरनाथ नगर परिषद जी आहे ती कदाचित येणाऱ्या काळामध्ये बरखास्त होईल.
सत्तेसाठी राजकारणी जे असतात आपल्या सोयीनुसार नियम, अटी, कायदे यांचं उल्लंघन करतात आणि तशी समीकरणं जोडतात, परंतु याच्यामध्ये प्रशासनाला, प्रशासकीय अधिकाऱ्यांना देखील वेठीस धरलं जातं. मात्र या सगळ्यामध्ये जनता ज्या विश्वासाने यांना मतं देते त्यांचा विश्वासघात करून केवळ सत्तेसाठी अशा पद्धतीने राजकीय पदांचा गैरवापर करणं, आपल्या प्रशासकीय पदांचा गैरवापर करणं कितपत आहे? आणि राज असरोंडकर यांनी जी भूमिका मांडली आहे यानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे किंवा काँग्रेस पक्षाचे जे 12 नगरसेवक आहेत ज्यांच्या कोलांट्या उड्यांमुळे हा वाद निर्माण झालेला आहे. एकंदरीतच राज असरोंडकरांनी ही शक्यता वर्तवली आहे की जर तंतोतंत नियम, अटी, शर्तींचं पालन केलं गेलं तर अंबरनाथ नगरपालिका ही भविष्यात बरखास्त होईल की काय, अशी ही परिस्थिती आता सध्या निर्माण झालेली आहे.